नमस्कार, गुड morning. तर आज सकाळी सकाळी कांद्याची गाडी आली होती. गाडीवर कांदे फार स्वस्त मिळतात, तसे आपण जर घ्यायला गेलो मंडीत तर महागच मिळतात. हे तर मला शंभरला तीन किलो मिळालेत आणि लसूण ऐंशी रुपये पाव. आता हा परवडला की नाही हे तुम्हीच कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर काल मी इडली केली होती, त्याचं पीठ उरलं आहे. आता विचार आहे की त्याचे डोसे तयार करूया, कारण की आता त्याची धड इडली होणार नाही आणि दुसरं काही करायचं म्हटलं तर खूप गोंधळी होईल. डोसे करायचं म्हटलं तर सोपं काम होईल, कारण की बटाट्याची भाजी दुपारी जेवणातही काम येईल, टिफिनलाही देता येईल आणि नाश्त्यासाठी डोसेही तयार होतील. त्याच्यामुळे मग आता मी डोस्याची तयारी करते आणि त्यासाठी बटाट्याची भाजी करावी लागेल. तर सात ते आठ मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या सगळ्या सुरुवातीला कट करून घेते. कढई गरम करायला ठेवली आहे. दहा पंधरा मिनटं लागतीलच आपल्याला डोसे आणि भाजी करायला. तुला तोपर्यंत दूध प्यायचं असलं तर दूध पिऊन घेऊ शकतो बाळा तू. आजचा कांदा तिखट तरी नाही आहे, मागच्या वेळेस घेतलेले कांदे एवढे तिखट होते. तेल गरम झालं की आपण त्यात सगळ्या सुरुवातीला मोहरी टाकून घ्यायची. बटाट्याच्या भाजीत मोहरी छान वाटते म्हणून मी थोडीशी जास्तच टाकत आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की सगळ्यात सुरुवातीला मी हिरव्या मिरच्या टाकून घेते. हिरव्या मिरच्या सुरुवातीला टाकून फ्राय केल्या की त्याचा तिखटपणा खूप छान येतो भाजीला आणि भाजी पण अशी खमंग लागते. मिरच्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आणि आता थोडासा कांदा टाकून घेते. मला त्यात थोडेसे वाटाणे टाकायचे एकदम आठवलं, पण वाटाणे सोललेले नव्हते, त्यामुळे मी दोन चार शेंगा घेतलेल्या आहेत. थोडेसे थोडे सोलून त्यात टाकून घेते. आता हिवाळ्यात छान हिरवागार वाटाणा येतो आणि आपण बटाट्याच्या भाजीत वाटाणा टाकला की चवीलाही छान लागतो, भाजीही छान दिसते. बटाटे मी दोन शिट्ट्या करून छान उकळून घेतले होते, त्याची साल काढून घेते. आपला कांदा आणि वाटाणे फ्राय होईपर्यंत बटाट्याची सालही काढणं होतील. कांदा आणि वाटाणे फ्राय झाल्यावर त्यावर थोडीशी हळद टाकून घेतली आणि धने जिरे पूड ॲड केली. छान परतून घ्यायचं. त्यात चवीनुसार मीठ आपण टाकून घेऊ, कारण की आपण नंतर जर मीठ टाकलं तर ते बटाट्याला व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे आपण तेलातच मीठ टाकून घ्यायचं. बटाट्याचा अंदाज घ्या आणि मग मीठ टाका, म्हणजे मीठ अगदी परफेक्ट होईल. आता मी बटाटे कट करून घेतलेले ते यात ॲड करते. छान भाजी मिक्स करून घेते.
आपली भाजी छान वाफाळली आहे, त्यात छान कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडीशी बारीक गॅसवर भाजी होऊ देऊ. तोपर्यंत आपण एकीकडे डोस्याची तयारी करू.
दाखवला पाहिजे.
तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, तवा गरम करून घ्यायचा आणि टिश्यू पेपरने हे तेल आपण छान पुसून घ्यायचं, म्हणजे आपले डोसे खूप छान एकसारखे होतात. थंड तव्यावर कधीच डोसा करायचा नाही, नाहीतर तो चिटकून बसतो. तवा थोडासा गरम होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपण त्यावर डोसा करायचा. हे मी इडलीसाठी पीठ तयार केलं होतं, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता हे थोडं थिक आहे. यात मी थोडंसं अगदी पाणी टाकते आणि थोडं पीठ पातळ करून घेते. थोडं पीठ पातळ केलं की आपले डोसे छान पातळ आणि कुरकुरीत असे होतात. आपला डोसा अगदी छान झालाय, तो आपण आता काढून घेऊ. डोशासोबत खाण्यासाठी माझ्याकडे सांबार रेडी होता. त्यानंतर मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे. ही खोबरं डाळ व त्याच्यानंतर मिरच्या आणि कढीपत्ता टाकलेली चटणी आहे. बटाट्याची भाजी. अशा पद्धतीने मी आणखी डोसे तयार करून घेत आहे आणि आपली ही डोश्याची डिश सुद्धा रेडी आहे. तुम्ही बघू शकता इतकी छान अप्रतिम अशी आपली भाजी, चटणी आणि सांबार केलेला आहे. डोसे आजचा आमचा हा ब्रेकफास्ट असा आहे. कधीतरी आपल्याला असा ब्रेकफास्ट करायला मिळाला तर किती आनंद होतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम असा लागतो. माझी तर एक मैत्रीण होती, ती साऊथ इंडियन होती, तर ती म्हणायची की हा आमचा कम्फर्ट फूड आहे. जसं आपलं कम्फर्ट फूड पोहे किंवा उपमा आहे, तसंच ती म्हणायची की माझा डोसा हा कम्फर्ट फूड आहे. तर तुमचं कम्फर्ट फूड काय आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपली डोस्याची रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा.
त्याच्या पहिले क्लिप लावून टाकू ना. मला द्या, मला द्या, मला.
मी डीमार्टमधनं सामान आणलं, त्या क्लिप तर काही घेता नाही आल्या कारण की मॉलला खूपच गर्दी होती. पण मी ह्या वस्तू ज्या घेतल्या आहेत ना, या आपल्याला डीमार्टमधनं घ्यायला खूप परवडतात. हे मसूर तर मी पहिल्यांदाच घेतलेले आहेत, कारण की मी याच्या आधी कधीच याचं भात किंवा खिचडी किंवा अख्खा मसूर केलेला नाहीये. पण आपल्या रेसिपीमध्ये मला तो नक्कीच एकदा ट्राय करायला आवडेल, म्हणून मी हा घेतलाय आवर्जून. उडदाची डाळ ही आमची तर सगळ्यांना फार आवडते आणि पौष्टिक सुद्धा असते. आम्ही जेव्हा पिवळी खिचडी करतो, दाल खिचडी वगैरे, तेव्हा आम्हाला थोड्या तिखट तडका असलेल्या मिरच्या फार आवडतात, म्हणून आम्ही या मिरच्या घेतलेल्या आहेत. जिरं आपल्याला आपण साध्या दुकानात घ्यायला गेलं तर खूप महाग पडतं, पण तेच डीमार्टमध्ये फक्त सिक्स्टी फाय रुपीजला आपल्याला पडलेलं आहे. त्यानंतर हा किचन किंग मसाला एम आर पीपेक्षा तर कमी होता, पण हा एकवर एक फ्री सुद्धा होता. तर मी एक हा घेतला आणि एक शाही गरम मसाला घेतलाय. हा सुहानाचा घेतलेला आहे. हा तर मला मोठा पाहिजे होता, पण तिथं मिळालाच नाही. त्यानंतर मिल्की बस्टमध्ये ऑफर सुरू होती श्रीखंडावर, एकवर एक श्रीखंड फ्री. तर हे मी ट्राय केलं, वन फोर्टी फाय रुपीजलाच आहे. वन फोर्टी फाय रुपीजमध्ये दोन आहेत. तर मी एक घेऊन बघितलं, पण याची टेस्ट खरंच खूप छान आहे. तुम्ही जर डीमार्टला गेले तर आवर्जून हे नक्की घ्या. तसंच मिल्की बस्टमध्ये चीज आणलं होतं मी, हे सुद्धा अगदी अप्रतिम आहे. काल मी हे चीज वापरूनच चीज चपातीसुद्धा केली होती, खूप छान झाली होती. त्यानंतर ही एक तेलाची बॉटल एकशे वीस रुपयालाच पडलेली आहे. हे तेल दिव्यासाठी मी वापरते. त्यानंतर ही लोणच्याची बरणी होती, रामबंधू मिक्स पिकल. म्हणजे तुम्ही आंब्याचंही घेऊ शकता किंवा मिक्सही घेऊ शकता, लिंबाचंही घेऊ शकता, कुठलंही लोणचं घ्या तुम्ही, एक वर एक फ्री होतं. त्यानंतर हे चमचे मी घेतलेत, एकदम छान क्वालिटी आहे, सेवन्टी नाईन रुपीजला सिक्स आहेत. त्यानंतर मी ह्या बरण्या घेतल्या डीमार्टमधनं, ही फक्त एकोणावीस रुपयाला एक बरणी. आणि मी आज जायफळ टाकले, तर हे जायफळ सुद्धा पस्तीस रुपयाला चार जायफळ भेटले. आणि इथं आपण दुकानात घ्यायला गेलं तर दहा ते पंधरा रुपयाला एक जायफळ आपल्याला भेटतं. त्यानंतर ही कोलगेट एम आर पीपेक्षा खूपच स्वस्त होती तिथं. त्यानंतर हे पॉन्ड्स फेसवॉश, हे खूप छान क्वालिटीचं आहे, म्हणजे टॅनिंग वगैरे सगळी स्किनची निघून जाते आणि स्किन छान ग्लो करते. त्यानंतर हे बॉडी वॉश आणलेलं आहे मी पियर्सचं, हे फक्त नव्याण्णव रुपयाला पडलेलं आहे. एम आर पी बहुतेक याची एकशे वीस रुपये आहे मला वाटते, एकशे चाळीस रुपये एम आर पी आहे. हे फक्त नव्याण्णव रुपयाला पडलंय. त्यानंतर फिनाईल तर अगदी तीस रुपयालाच असतं तिथं. त्यानंतर डिशवॉश आहे, एक वर एक फ्री.
व्हॅनिश आणि हे आपल्याला कपड्यांचे लिक्विड सर्फ एक्सेल. हे सफोला गोल्ड ऑइल मी यूज करत असते. तर आपण साधं लोकल दुकानात घ्यायला गेलं तर हे आपल्याला एम आर पीवर घ्यावं लागतं, पण डीमार्टमध्ये हे अगदी स्वस्त मिळतं. म्हणजे हे एकशे साठ रुपयाला मिळतं मला असं वाटतं. मी आता रेट तर काही बघितला नाही, पण एकशे साठलाच आहे हे. गूळ सिक्स्टी फाय रुपीजला एक किलो. आणि त्याच्यानंतर तीळ, चिंच. आपल्याला रेसिपीसाठी कुठल्याही गोष्टी करायला मला चिंच फार लागते, त्यामुळे मी चिंच घेतली अर्धा किलो. ही पंच्याऐंशी रुपयाला अर्धा किलो चिंच घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हे माझं पूर्ण किराणा, म्हणजे एवढा किराणा मी घेतलाय हा फक्त तीन हजारापर्यंतच झालाय. तर मला असं वाटतं डीमार्टची शॉपिंग आपल्याला खूप परवडण्यासारखी आहे. तर तुम्ही एकदा डीमार्टला नक्कीच जाऊन बघा. मला तरी असं वाटतं की हे मला चांगलं परवडलेलं आहे म्हणून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.